हॅलो मित्रांनो, आज आपण स्विमिंग पूल उपसण्यासाठी काय आपल्याकडं जुगाड पद्धत केली बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे बोरिंग टाकले त्याच्यात, कारण एक बोरिंग मशीन होती फक्त ती छोटी काय लवकर उपसे नाही आणि आम्हाला लगेच अर्जंट खाली करायचं आहे, क्लीन करून घ्यायचं आहे. त्यामुळे बघू शकता अशा प्रकारे डायरेक्ट बोरिंगच टाकले स्विमिंग पूलमध्ये उपसण्यासाठी. नवीन पद्धत केलेली आहे. बघू शकता इथं आता जॉईंट मारलेला आहे मी. बघू शकता अशा प्रकारे इथं जॉईंट मी तो मारलेलाच आहे. आता त्याला पुढं बघू शकता, आता अशा प्रकारे त्याला चालू तर करायचे आहे. प्रकारे आता इथं वायर ते जोडायचे आहेत, या दुसऱ्या बोरिंगच्या आहेत. हे बघू शकता दुसऱ्या बोरिंगच्या आहेत, ते काढून टाकायचे आहेत, तिथं त्या बोरिंगच्या टाकायच्या आहेत. आता त्या बोरिंगच्या वायर हेच आहे, हेच बघू शकता अशा प्रकारे लाल पिवळा निळा बघू शकता अशा प्रकारे शम आहे तिथं तसंच्या तसं जोडायचं आहे. लालच्या लाल जागी, पिवळ्याच्या पिवळ्या, जांभळ्या जांभळ्या. बघू शकता आपण ट्राय करू शकतो ती मशीन चालू आहे की नाही. चालू असेल तर ते स्विमिंग पूल लगेच उपसून खाली होईल. बघूया आता जोडून बघूया. बघू शकता अशा प्रकारे आपण आता ही वायर काढलेली आहे. आपण बघू शकता ही काळी होती काढली, आता ही नवीन टाकले. बघूया आता ट्राय मारून बघूया चालू होते की नाही. मित्रांनो अशा प्रकारे आपला जुगाड झालेला आहे. आता बघूया चालू होती की नाही, चालू करून बघूया. बघू शकता अशा प्रकारे मीटरमध्ये लाईट पण आलेली आहे. आता ऑन करून बघूया. बघू शकता अशा प्रकारे आपला मोटरचा कारभार चालू झालेला आहे. बघू शकता अशा प्रकारे पाणी तर यायला सुरुवात झालेलीच आहे. एकदम एकदम सुंदर पद्धतीने केला आहे जुगाड. फक्त एवढाच प्रेशर जरा कमी आहे, हा प्रॉब्लेम आहे.